घरात पैसेच टिकत नाही, काय करावं, उत्पन्नच वाढत नाही. अहो काय सांगू, कर्जच खूप झालंय. एक कर्ज मिटवायला जावं तर दुसरं कर्ज उभं राहतंय. अशा समस्या तुमच्याही असतील तर कोजागिरीच्या रात्रीचा लाभ तुम्ही घेऊ शकता. ज्योतिषशास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री काही उपाय करायला सांगितले जातात, त्यामुळे आर्थिक समस्या दूर होते असं म्हणतात. कोणते आहेत ते उपाय आणि कोजागिरीची रात्र एवढी महत्त्वाची का असते, चला जाणून घेऊया. चंद्राजवळ सुंदरता आणि शीतलता यांचा समन्वय पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र हा पृथ्वीच्या सगळ्यात जास्त जवळ असतो. संपूर्ण वर्षापेक्षा त्या दिवसाचा चंद्र सगळ्यात मोठा वाटतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र स्वतःच्या 16ही कलांनी फुललेला असतो आणि म्हणून तो खास असतो. कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीची आवडती तिथी सुद्धा मानली जाते. बघूया की ग्रंथांमध्ये कोजागिरी पौर्णिमेबद्दल काय सांगितलंय आणि कुठले उपाय करायला सांगितले आहेत. पद्मपुराणात असा उल्लेख आहे की कोजागिरीच्या रात्री जागं राहून माता लक्ष्मीची पूजा केली तर दारिद्र्य कधीही येत नाही. त्या संदर्भातला श्लोक पद्मपुराणामध्ये आहे. इतकंच नाही तर स्कंदपुराणामध्ये सुद्धा असं म्हटलं गेलंय की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण तेजाने प्रकाशित असतो. चंद्र वृषभ राशीत अर्थात त्याच्या उच्च राशीतही असतो. त्यामुळेच लक्ष्मी तत्व या दिवशी अत्यंत प्रभावी असतं. धनयोग वाढवण्यासाठी या रात्रीचा उत्तम प्रकारे लाभ करून घेता येतो. मग कसा लाभ करून घ्यायचा, तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करायची आणि माता लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. त्याचबरोबर माता लक्ष्मीसमोर 16 वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं. ऋग्वेदातनं घेतलेलं हे एक सूक्त आहे ज्याला श्रीसुक्त म्हणतात. त्यामध्ये माता लक्ष्मीच्या गुणांचं वर्णन आहे, माता लक्ष्मीची स्तुती आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या संध्याकाळी हे श्रीसुक्त पठण केलं असता माता लक्ष्मी प्रसन्न होते. आता तुम्हाला जर श्रीसुक्त म्हणता येत नसेल कारण ते संस्कृत आहे तर तुम्ही ऐकू शकता. आणखीन एक स्तोत्र आहे जे तुम्ही श्रीसुक्ताऐवजी म्हणू शकता, ते म्हणजे महालक्ष्मी अष्टक. हे म्हणायला सोपं आहे आणि छोटं आहे. हे 11 वेळा तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री नक्कीच म्हणू शकता. त्यामुळे सुद्धा दारिद्र्याचा नाश होतो, आर्थिक समस्या दूर होतात. श्रीसुक्त म्हणायचं असेल तर ते 16 वेळा आणि महालक्ष्मी अष्टक म्हणायचं असेल तर ते 11 वेळा. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला स्तोत्रबित्र काही म्हणता येत नाही, याच्यापेक्षा काही सोपा उपाय असेल तर सांगा. तर आहे. जर तुम्हाला कुठलेही स्तोत्र म्हणता येत नसतील तर कोजागिरी पौर्णिमेच्या संध्याकाळी पांढऱ्या वस्तूंचं दान करा. पांढऱ्या वस्तू म्हणजे दूध, तांदूळ, साखर अशा पांढऱ्या वस्तूंचं दान गरीब, गरजू, असहाय्य, अपंग, अनाथ अशा व्यक्तींना निश्चितच करावं. त्यामुळे सुद्धा आपल्या आर्थिक समस्या दूर होतात, चंद्र बळकट होतो. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दान केल्याने माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. लक्षात घ्या मंडळी, चंद्र हा मनाचा कारक आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्राला मनाचा कारक ग्रह मानलं गेलेलं आहे. जेव्हा मानसिक अस्वस्थता असते, मानसिक शांती नसते, रात्री नीट झोप लागत नाही किंवा सतत कशाची ना कशाची तरी भीती वाटत असते, कुठली तरी असुरक्षितता मनाला ग्रासून टाकते, तेव्हा तुमचा चंद्र कमकुवत आहे असं ज्योतिषी तुम्हाला सांगतात. आणि चंद्र बळकट करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राला अर्घ्य अर्पण करावं, चंद्राची पूजा करावी. अर्घ्य अर्पण करणं म्हणजे चंद्राला दूध आणि पाणी अर्पण करणं, चंद्राची विधिवत पूजा करणं. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा पूजा कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करावी. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची प्रिय तिथी आहे आणि त्यामुळे या दिवशी केलेली माता लक्ष्मीची पूजा आर्थिक समस्या दूर करणारी ठरते. आणखीन एक सोपा उपाय म्हणजे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा जपसुद्धा 108 वेळा करू शकता. स्तोत्र म्हणायची नसतील तर हा सुद्धा उत्तम पर्याय आहे. कुठलाही माता लक्ष्मीचा मंत्र असेल तर त्याचा जप 108 वेळा करणं निश्चितच लाभदायी ठरतं. एकंदरीत काय, पूजा करा, स्तोत्र म्हणा किंवा मंत्र म्हणा, पण माता लक्ष्मीचं स्मरण, आवाहन, पूजन या दिवशी नक्की करावं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करताना पांढऱ्या रंगाची मिठाई माता लक्ष्मीला अर्पण करावी. त्याचबरोबर आणखीन एक स्तोत्र आहे कनकधारा स्तोत्र, ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मीची कृपा होते. तर आता अगदी थोडक्यात बघूया की कोजागिरी पौर्णिमेला आर्थिक समस्या दूर होण्यासाठी काय करायचंय. पहिला उपाय म्हणजे माता लक्ष्मीची पूजा करायची विधिवत आणि माता लक्ष्मीच्या स्तोत्रांचं पठण करायचं. स्तोत्र कोणती ते आपण आत्ताच पाहिलं, श्रीसूक्त असेल, महालक्ष्मी अष्टक असेल किंवा कनकधारा स्तोत्र असेल, हे तुम्ही करू शकता. किंवा स्तोत्र येत नसतील तर महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करू शकता. स्तोत्रही म्हणायची नाहीयेत, मंत्राचा जप करायलाही वेळ नाहीये, तर आणखीन साधा सोपा उपाय म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला पांढऱ्या वस्तूंचं दान करणं. यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता. पण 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 कुठलाही उपाय निवडला तरी एक गोष्ट मात्र नक्की नक्की करा, ती म्हणजे चंद्राची पूजा करून चंद्राला नमस्कार नक्की करा. कारण चंद्र मघाशी म्हटलं तसं मनाचा कारक आहे आणि मनशांती हवी असेल तर चंद्राची पूजा करणं आवश्यक मानलं जातं ज्योतिषशास्त्रामध्ये. म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा अवश्य करावी.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.